हे बघा, एवढं आवण अजून आमचं खणायचं आहे, म्हणजे भरपूर आवणी अजून बाकी आहे. आवणी झाल्यावर मंगा माखव, आता नको. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मित्रांनो, आमची आवणी सुरू केली आहे. तर आजचा व्हिडिओ आपला आवणीचा होईल. तर मित्रांनो, आता जातो शेतावर सकाळी सकाळी, थोडं शेतावर फेरफटका मारून येतो. आईनी नाते लावलं आहे आज. आज म्हणजे 3-4 दिवस झालं खणा लावलं, नावा लावलं आहे, म्हणजे आता सध्या तर खणतात. तेव्हा तिकडे जाऊ, चला बघू. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. चला शेतावर जातो. बघा, इकडे सर्व लोक आवणी घेतले. बघा, हे आमचं शेत आवून झालं पूर्ण. बघा, तिकडे अविनाश नाते पण लागला आवायला. पाऊस जाम आला तिकडनं. आणि इकडे पण लावले खणाला. हे दादाचं आवण, गावातले काकाचं. बघा, गवती चहाचं झाड, हे गवती चहाचं झाड. चहा टाकलं, चहा मस्त लागतो. कानू बघा मित्रांनो, एवढं आवण खणून झालंय. हे रिकामं दिसतं, एवढं खणून झालंय. हे एवढं याच्यामध्ये लावलं, ह्या पाटीमध्ये लावलं ते. आणि हे बाकी बघा, एवढं खणायचं राहिलंय, म्हणजे आवणी अजून आमची भरपूर आहे. आणि तिकडे आई खणा लागले. बाबा गेला आता, नुकताच घरी गेला. आवणीचा चिखल पण जाम झाला आहे. हे बघा, एवढं खणलं मोठे. ए ना, ट्रॅक्टर न्यायला कुठून दांडात? बघा, इकडे लागले आई खणायला. हा. हा. ते मधली एक वाट करून ठेवतात ना अशी अशी ट्रॅक्टरला जायला तिथे. हा. नाही, त्या वरच्या खासरातल्या कोणता आव्हान येतं याच आहे का? मस्त मोठा झाला आव्हान ना. उरेल का आपला आव्हान? हा, उरणार नाही घट्ट. हे बघा. इकडे पण आवणी घेतले दादांना ते. हो, बघा इकडे आवतात.
आणि इकडे खाली लोकांनी पण आवून बाकीच्या आवणी केली पण. बघा, सगळीकडे आवणी घेतल्यात, कोणाच ना रिकाम आता घरी. बघा मित्रांनो, आमच्या विहिरीचं पाणी बघा. श्री संग मित्रांनो, ओसाड पडले विहीर. याच्यात गवत पण किती झालं, झाडं झाल्या, ते कापायला लागतील आणि चालू ठेवायला लागेल विहीर, नाही तर मग नलाचं पाणी कधी पण जाते. घरी नळ आलेत सगळ्यांना, घरपोच पाणी. अशा विहिरी भरपूर पडल्या आता ओसाड. आता इकडे चिखल केला का हे पाणी गडूल होते, गडूल. बघा विहिरीवरून नजारा बघा. आता बाबा पण आला. ते बंद होल तो ना, छत्री बंदच नाही होय त्या. तेव्हा ते उघडूनच आहे ना. त्याला ना ऑइल टाकायला लागेल जरासा का काय ते ना.
उघडला तर त्या बंद होईना, बंद झाला तर उघडेल.
जाम जाड आहे का?
खोबरेल टाकलं.
खोबरेल टाकायचं हा.
ऑइल टाकलं ते अंगावर नाही येतं मग.
ते खोबरेल पण येतं अंगावर.
त्या खोबरेला सर डाग नाही पडत ना.
मग खोबरेल टाकतात ना मग.
जुना सत्री ते आता तिसरा वरीस ते सत्री कसा.
150 रुपयाचा ना त्या?
200.
200 रुपयाचा. हा.
एक होतेसा होता, होतेसा कलर.
उभ्या मग सांग चिखल बेस करीस ना, ओढा तर आत जातेस. आवणी झाल्यावर मंगा माखव, आता नको. तर तुम्ही माखा ना.
2 किलो आणायसाठी.
संग ना आईनं ते संग लागले, पातळ संग लावा लागले ना, पाय किती जाड करतात. बाबा लागलाय अलवटायला, चिखल अलवटायला लागलाय आणि मी आता मूठ वाहतोय आणि आई आणि बायको जरा आता आवायला सुरुवात करतील. बाबा हे सगळा शेत अलवटून टाकतोय.
पाऊस आला पाऊस. काय आणून ठेवा तुमचा, कशा भिजवल घोंगड्या बिंगड्या काय असतील ते. या इकडे ठेवलंय काय.